Hare Krishna, Hare Krishna.
Hare Krishna. तर सर्वांचं स्वागत आहे. आपण श्रील प्रभूपाद यांच्या लीला पाहत आहोत आणि आज आपण एक अशी लीला पाहणार आहोत की ज्यामध्ये श्रील प्रभुपादांचा शिष्य प्रभुपादांची सेवा करण्यास नकार देतो. तर आपल्याला जर ही लीला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर श्रील प्रभूपाद यांचे कित्येक शिष्य होते आणि त्यापैकी श्रीमान श्यामसुंदर प्रभू आणि मालती देवी दासी. तर श्यामसुंदर प्रभू आणि मालती माताजी हे नवरा बायको श्रील प्रभूपाद यांच्या सेवेत होते. आणि श्यामसुंदर प्रभूंना असं वाटायचं की मी श्रील प्रभुपादांची सेवा करूनही मला आनंद होत नाही. शुद्ध भक्तांचं दर्शन दुर्मिळ असतं, त्यांची सेवा त्याहूनही दुर्मिळ, पण मी प्रभुपादांची सेवा करूनही आनंद अनुभव करत नाहीये, कारण मी कदाचित ती सेवा करण्यास पात्र नाही, असे विचार त्यांच्या मनात येत असत. आणि एकदा श्रील प्रभूपाद यांचा सुरत या ठिकाणी कार्यक्रम होता आणि श्रील प्रभूपाद यांच्यासोबत श्यामसुंदर प्रभू आणि मालती माताजीही होत्या. आणि श्रील प्रभूपाद ज्यावेळी सुरतमध्ये जातात त्यावेळी श्यामसुंदर प्रभू हे पाहतात की भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, रस्ते सजवलेले आहेत, प्रभुपादांच्या गळ्यामध्ये हार ऑफर केले जात आहेत, कित्येक भक्त प्रभुपादांना भेटण्यासाठी उत्सुक आहेत, हर्षोल्लासित आहेत, आनंदी आहेत. आणि हे पाहून श्यामसुंदर प्रभूंना वाटतं की किती हे भक्त आनंदाचा अनुभव करत आहेत, किती हे भक्तांचे श्रील प्रभूपाद यांच्यावरती प्रेम, आणि मी प्रभुपादांच्या सेवेत असूनही, सेवा करूनही मला आनंदाचा अनुभव होत नाहीये, कारण मी त्या सेवेसाठी पात्र नाहीये. हे चांगलं राहील की कोणीतरी पात्र व्यक्ती प्रभुपादांची सेवा करोत, मी नाही. आणि मग श्यामसुंदर प्रभू मालती माताजींकडे जातात आणि त्यांना ही गोष्ट सांगतात आणि ते म्हणतात की मी श्रील प्रभुपादांची सेवा करणार नाही, ह्या सुरत प्रोग्रामनंतर मी प्रभुपादांची सेवा सोडणार आहे. हे ऐकताच मालती माताजींना अतिशय दुःख होतं, अतिशय खिन्न होतात त्या. विनाशकाले विपरीत बुद्धी, प्रभुपादांच्या पासून लांब जायचं, हे त्यांच्या जीवावरती येतं आणि मग मालती माताजी रडत रडत प्रभुपादांच्याकडे धाव घेतात. आणि त्यावेळी श्रील प्रभुपाद एका रूममध्ये काही भक्तांच्या सोबत चर्चा करत होते आणि मालती माताजी अगदी हळूवारपणे त्या रूममध्ये जातात आणि एका कोण्यामध्ये, एका कोपऱ्यामध्ये त्या बसतात. आणि ज्यावेळी श्रील प्रभुपाद मालती माताजींना पाहतात त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की काहीतरी बिनसलं आहे, समथिंग is abnormal. आणि त्यानंतर श्रील प्रभुपाद माताजींना बोलवतात आणि त्यांना विचारतात काय झालं. आणि त्यावेळी मालती माताजी घडलेला वृत्तांत श्रील प्रभुपादांना सांगतात. आणि मग प्रभुपाद थोडा वेळ शांत राहतात आणि माताजींना म्हणतात, श्यामसुंदरला बोलव. आणि मग मालती माताजी श्यामसुंदर प्रभूंच्याकडे जातात आणि त्यांना सांगतात की श्रील प्रभुपादांनी तुम्हाला बोलवलं आहे. माताजी हे नाही सांगत की मी प्रभुपादांना सांगितलं आहे की तुम्हाला सेवेमध्ये आनंद मिळत नाही आहे आणि तुम्ही ही सेवा सोडणार आहात, हे सांगत नाहीत माताजी. माताजी एवढं सांगतात की श्रील प्रभुपादांनी तुम्हाला बोलवलं आहे. पण श्यामसुंदर प्रभूंच्या हे लक्षात येतं की प्रभुपादांनी मला का बोलवलं आहे. आणि मग श्यामसुंदर प्रभू प्रभुपादांच्या समोर जातात आणि प्रभुपाद धीर गंभीर आवाजामध्ये श्यामसुंदर प्रभूंना म्हणतात, श्यामसुंदर प्रभू, आपण जी सेवा करतो ती श्री गुरु आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या प्रसन्नतेसाठी करतो, ना की स्वतःच्या. आपण जी सेवा करतो ती श्री गुरु आणि भगवान श्रीकृष्ण यांना आनंद देण्यासाठी करतो, ना की स्वतःच्या आनंदासाठी. ज्यावेळी स्वार्थ प्रेरित आपण श्री गुरु आणि भगवंतांची सेवा करतो त्यावेळी त्याचा केंद्रबिंदू असतो स्वतः मी, ना की गुरु, ना की भगवंत. आणि त्यानंतर श्रील प्रभुपाद श्यामसुंदर प्रभूंना एक मेसेज पाठवतात आणि त्यामध्ये ते म्हणतात की श्यामसुंदर, मी तुला माझी व्यक्तिगत सचिवाची सेवा देत आहे, सेवा करशील? आणि हे ज्यावेळी श्यामसुंदर प्रभूंना कळतं त्यावेळी श्यामसुंदर प्रभूंच्या लक्षात येतं की प्रभुपादांना मला काय सांगायचं आहे. आणि ते मालती माताजींकडे जातात आणि त्यांना म्हणतात की प्रभुपाद मला व्यक्तिगत सचिव याची सेवा देत आहेत, माझी चूक मला कळालेली आहे आणि मी प्रभुपादांची सेवा करणार आहे, मी त्यांना सोडून कुठेही जाणार नाही. आणि हे ऐकून मालती माताजी अतिशय खुश होतात.
तर ह्या लीलेमधून आपल्याला हे कळतं की ज्यावेळी आपण सेवा करतो त्यावेळी त्याचा हेतू श्री गुरु गौरांग श्रीकृष्ण यांच्या आनंदासाठी असावा, ना की स्वतःच्या आनंदासाठी. गुरुकृष्ण कृपा पाये भक्ती लता बीज. श्रीकृष्ण भक्तीचं बीज आपल्याला गुरूंकडून मिळालेलं आहे आणि आपण जर गुरूंची सेवा करू तर ती सेवा भगवान श्रीकृष्ण यांच्यापर्यंत पोचते आणि जर गुरु आणि भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होत असतील तर त्यामध्ये आपलाही आनंदाचा समावेश असतो. ऋषिकेन ऋषिकेश सेवनम भक्तिरुच्यते. जर गुरु आणि भगवान श्रीकृष्ण ह्यांच्या इंद्रियांच्या तृप्तीसाठी आपण जर सेवा करू तर निश्चितच आपलीही इंद्रिये तृप्त होतील. यस्य प्रसादात भगवत प्रसादो यस्य अप्रसादात न गती कुतोपी. म्हणून सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज. भगवान श्रीकृष्ण यांना शरण जाणं काय आणि गुरूंना शरण जाणं काय एकच आहे. त्यामुळे आपण जी काही सेवा करतो ती सेवा केवळ आणि केवळ श्री गुरु यांच्या प्रसन्नतेसाठी केली पाहिजे, ना की त्याचा केंद्रबिंदू मी असला पाहिजे. श्रील प्रभूपाद की जय.